नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर जिल्ह्यातील नवनागापूर सम्राटनगर येथील शनी मंदिर व मारुती मंदिर प्रशासनाची परवानगी न घेता सरपंच डॉक्टर बबन डोंगरे यांनी पाडले. गावातील नागरिकांनी केलाय भयंकर आक्रोश निर्माण. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते ती म्हणजे नवनागापूर सम्राटनगर येथील शनी मंदिर व मारुती मंदिर प्रशासनाची परवानगी न घेता सरपंच डॉक्टर बबन डोंगरे यांनी पाडले आहे. त्यामुळे गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात भयंकर आक्रोश निर्माण केला आहे. गावातील वातावरण बदलले आहे. एक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. सविस्तर घटना अशी आहे की प्रशासनाची कोणतीही परवानगी नसताना सरपंच डॉक्टर बबन डोंगरे यांनी आपल्या मनमानी पद्धतीने शनी मंदिर व मारुती मंदिर पाडले आहे.
दुसऱ्या द्या ना घोषणा. हे संकेत
त्यामुळे गावातील वेगळे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे सरपंचांवर योग्य ती कारवाई व्हावी अशी नागरिकांची मागणी होत आहे. एक आराध्य दैवत शनी मंदिर व मारुतीचे मंदिर पाडण्यासाठी शासनाची परवानगी घ्यावी लागते. तशी परवानगी न घेता सरपंच डॉक्टर बबन डोंगरे यांनी मंदिर पाडले आहे. त्यामुळे त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.
बाकी कोणाचाही सपोर्ट नाही. तुमचं कोणता कोणता असं नामाचं आहे त्याला स्वतःचा धर्म मंदिर पाडा बोलतो ते नाही. बरोबर आहे. त्यांना रोडवर बसायचं, हे यांचं पंचनामा वगैरे झालं का नाही? रोडवर बसायचं, यांची परीक्षा होईलच ना. तुमची थोडी आहे. आम्ही चाललोय ह्या म्हणजे आमच्या तुमच्या काय आम्हाला माहिती नाही. ते तर हे- हे- हे फक्त जर आता ग्रामपंचायतीने काढलं तर जबाबदार तुम्ही.
आवाज
आम्ही जबाबदार राहणार नाही. हे
चौधरी साहेब येऊन द्या ना. थोडं थांबा. हा थोडं. हा, मी फोन केला होता.
आणि असं अनधिकारी उद्या मग उद्या तुम्हाला सगळ्या मंदिरं पाडावं.
आणि
तुम्हाला त्यांना अटक करावं लागेल आता.
मंदिराचे पाडले, मंदिराकडे आतमध्ये घालायचं नाही सगळ्या पुढं.
मंदिराला आता जोपर्यंत हे बांधकाम होत नाही तोपर्यंत याला तुम्हाला प्रोटेक्शन द्यावं लागेल.
साहेब, त्यानंतर मी मूर्ती काढण्यासाठी त्यांनी माणसं पाठवली,
त्यांनी परत ग्रामपंचायत कर्मचारी पाठवले तिथं.
मूर्तीचं संरक्षण करणं ह्या त्या गोष्टी आहेत. आता ते कसं करायचं तुम्ही सांगा. तुम्ही म्हणलं तर आम्ही इथं बसून राहतो, पण जर उद्या कुणी आलं तर आम्ही त्यांचा कसा प्रतिकार करायचा ते सांगा, किंवा तुम्ही तुमच्याकडे ठेवताय ते सांगा. उद्या हनुमान जयंतीचा आमचा इथं कार्यक्रम आहे.
उद्या हनुमान जयंती साहेब, कार्यक्रम होता इथं.
भंडाऱ्याचा कार्यक्रम होता. फोन करून.
नाही नाही घेतलीच नाही परमिशन.
आम्हाला आहे ना दादा, आम्हाला गुन्हा नोंदवायचे, गुन्हा नोंदवून जे आले होते, कोणाच्या गाड्या
गुन्हा नोंदवून आम्ही रोडवर बसणार जोपर्यंत आम्हाला कोणी लेखी आश्वासन देत नाही.
जोपर्यंत हे मंदिर बांधून होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही.
होत्या, कोणाचं काय होतं, सगळे गुन्हा नोंदवते जेसीबी कोणाचा होता, कोणते माणसं, सगळे आहे आमच्याकडे डिटेल सगळे.
आणि याला काय कुठली परमिशन नाही, तुमच्या ग्रामपंचायतचा कोणता कागद नाही. म्हणजे हे केलं वैयक्तिक एका माणसाने केलेलं प्रकार आहे. जर तुमच्याकडे कागद असेल तर याला आपण ग्रामपंचायत म्हणू शकतो.
त्यांनी पाडायचं होतं ना, ग्रामसेवकाला घेऊन पाडायचं ना. अधिकृत माणूस कोण आहे? ग्रामसेवक. ग्रामसेवक अधिकृत आहे. मग त्या ग्रामसेवकाला घेऊन बरोबर घेऊन पाडायचं ना त्यांनी.
त्यामुळे ग्रामपंचायतचा कसलाच संबंध नाही, वैयक्तिक त्यांनी केलेलं काम आहे. आणि त्याच्यामुळं आम्हाला इथं याच्यात आता काय तुम्हाला करता येईल ते करा. जे हिंदू म्हणून हे राजकारणी फिरत आहेत ना, त्यांना सगळ्याला आमंत्रण देऊन इथे या आमच्या हनुमान जयंतीला.
असं दिसू द्या, सगळ्या गावाला दिसू द्या. उद्या सगळ्या गावाला आमंत्रण करा तुम्ही आता.
सगळ्यांनी आपण वर्गणी करू, मोठा कार्यक्रम करू.
तुम्ही जा तिकडे
अतिक्रमण काढलं तेवढंच राहिलं म्हणून तिथं आलं. तर शिवीगाळ केली त्यांनी, एवढी मोगलाई मारली.
हे मंदिर आज इथं आता आम्ही बांधणार याला, याचं बांधकाम लगेच सुरू करणार आम्ही. याचं बांधकाम आम्ही सुरू करणार. आम्हाला कोणी जर आडवं आलं तुम्ही बघून घ्यायचं आहे. आठ महिन्यापूर्वी या ठिकाणी प्रभू शनेश्वराचं मंदिर आणि प्रभू हनुमान मंदिर या ठिकाणी छत्रपती नगरमध्ये जो छत्रपतीचा ओपन पेस आहे, जो ओपन पेस समाजासाठी वापरायचा असतो. त्या अनुषंगाने इथल्या नागरिकांनी एकत्रित येऊन लोकवर्गणीतून हे मंदिर आठ महिन्यापूर्वी याचं काम केलेलं आहे. आणि रामच्या ज्यावेळेस अयोध्येत स्थापना झाली मंदिराची, त्या दिवशी हे मंदिर या ठिकाणी पूर्णत्वाला गेलेलं आहे. परंतु गेल्या परंतु आज उद्या हनुमान जयंती असताना हनुमान जयंतीच्या आणि आदल्या दिवशी आम आमचे सरपंच आमचे सरपंच डॉक्टर हिंदू धर्माच्या भावना दुखवत आणि हिंदू धर्माच्या भावनेला ठेच लावत या ठिकाणी अतिशय मोगलाला लाजवीन असं कृत्य या ठिकाणी केलेलं आहे. हा शनी महाराजांचा आणि हनुमानजी हा जो चौथरा आहे, आज सकाळी नऊ वाजता त्यांनी या ठिकाणी तोडून टाकले त्यांचं. आणि हे मंदिर जोपर्यंत परत पूर्ववत नाही तोपर्यंत आमचा लढा या ठिकाणी चालू राहील. यासाठी प्रशासनाने या गोष्टीची नोंद घ्यावी आणि याच्यामध्ये जी काही कायदेशीर बाब असेल, जी काही कायदेशीर गोष्ट असेल, संबंधित व्यक्तीवर या ठिकाणी कायदेशीर गुन्हा नोंदवण्यात यावा ही अशी आमची मागणी आहे.
या आठ महिन्यापासून मंदिराचं काम चालू आहे. शनिदेवाचं मंदिर आणि हनुमंताचं मंदिर या क्षेत्रामध्ये गेल्या आठ महिन्यापासून चालू आहे. तर रामलल्लाची स्थापना बावीस झाली, त्या मंदिर पूर्णपणे उभा राहील आणि आज ह्या नवनागापूरचे नास्तिक सरपंच यांनी अक्षरशः हे मंदिर तोडले आणि छत्रपती नगरच्या रहिवाशांसाठी हा ओपन स्पेस आहे. ओपन स्पेसमध्ये सरपंचांनी ही जी नास्तिकपणाची जी चाहूल केलेली आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे. मी अशा ह्या सरपंचाचा सकल हिंदू समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर हे मंदिर उभं राहावं यासाठी जो काही जे काही आम्हाला साम दाम दंडभेद ह्या गोष्टीचा वापर करावा लागला तो आम्ही करायला मागं हटणार नाही आणि याची पोलीस प्रशासनाने पहिली नोंद घ्यावी, त्या सरपंचावरती आणि त्या जेसीबी मालकावरती गुन्हे दाखल व्हावे ही आमची पहिली मागणी आहे. तरी मी ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.